Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा शहरालगतील गणेशपूर येथील मंगल पांडे वॉर्ड येथे मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता जुन्या वैमनस्याचा बदला घेण्यासाठी एका दुचाकीवर आलेल्या दोघांनी देशी कट्ट्यातून गोळीबार केल्याने परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे सदर दुचाकीवर आलेले दोन आरोपी हे ज्याला मारण्यासाठी आले होते त्याला सोडून त्यांनी चुकीने दुसऱ्याच घरावर गोळीबार केल्याचे उघडकीस आलं आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. गोळीबारच्या घटनेची माहिती होताच भंडारा जिल्हा पोलीस तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथकासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल होऊन प्रकरणाची माहिती पोलिसांनी जाणून घेतली. एकंदरीत एकेकाळी शांत असलेल्या भंडारा शहरात गुन्हेगारीने डोके वर काढले असून मागील काही वर्षापासून टोळी युद्धाचे प्रकार घडत असल्याची बाब समोर येत जुन्या वादातून टोळी युद्ध होऊन हत्यासारखे प्रकार घडत आहे. घडलेली घटना लक्षात घेता सदर वार्डातील चिराग गजभिये नामक तरुणाला आरोपींनी मारण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस विभागाने तपासाचे चक्र गतीने फिरवून घटनेतील दोन आरोपींना शोधून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गोळीबार करण्यासाठी वापरलेली देशी कट्टा बंदूक जप्त करण्यात आली आहे. तर तिसऱ्या आरोपीचा शोध भंडारा शहर पोलीस घेत आहे. घटनेच्या अनुषंगाने आमचे प्रतिनिधी राजू आगलावे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे यांची घेतलेली प्रतिक्रिया पाहूया.
यातील मुख्य आरोपी सावन कटकवार याच्या मुलाचा माग दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षामध्ये खुनाचा खुनामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच गुन्ह्याचा बदला घेण्यासाठी आरोपी सावन कटकवार याने हा प्रकार केलेला आहे. परंतु त्याला मागच्या गुन्ह्यातील जो आरोपी होता त्याला मारण्याचा तो प्रयत्न करत असताना त्याच्या गैरसमजुतीने त्याने दुसऱ्याच एका घराच्या भिंतीवरती गोळी चालवलेली आहे. सदर घटनेमध्ये कसल्याही प्रकारची हानी झालेली नाही किंवा इजा झालेली नाही आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
आम्ही आता काही दृश्य दाखवणार आहोत जी काळजाचा ठोका उडवणारी दृश्य आहेत. जन्मदाता आईलाच आपल्या एकुलत्या एक मुलाच्या अंत्यविधीला अग्नी देण्याची वेळ दौंड तालुक्यातील खामगाव येथे आली आहे.
घरात एकच कर्ता पुरुष आणि त्याचीही निर्घृण हत्या झाली. मग आता त्याला अग्नी कोण देणार आणि त्याचे पाणी कोण धरणार असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र मोठ्या हिमतीने काळजावर दगड ठेवून सुवर्णा भुजबळ या माऊलीने आपल्या एकुलत्या एक मुलाच्या चितेला अग्नी दिली. हे दृश्य पाहून अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना आपले अश्रू अनावर झाले. दोन दिवसापासून दौंड तालुक्यातील खामगाव येथे सूरज भुजबळ याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. सूरज हा त्याच्या परिवारातील एकुलता एक कर्ता पुरुष होता. कमी दिवसात त्याने व्यवसायात चांगलं वर्चस्व बसवलं होतं. सूरज लहान असताना त्याचे वडील वारले. सूरज मनमिळाऊ त्याने खामगाव परिसरात आपल्या कपड्याचा व चपलीचा व्यवसाय मोठ्या थाटात उभारला होता. सूरज याचे दोन महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. मात्र त्याचा हसता खेळता प्रपंच नियतीला देखावला नाही. सूरजची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधम अमित बहिरट आणि त्याचा भाऊ समीर बहिरट यांना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा भुजबळ कुटुंब व जगताप कुटुंब व गावकरी करत आहे. धुळे जिल्ह्याची मुख्य नदी म्हणून पांझरा नदीची संपूर्ण राज्यात ओळख आहे. या जिल्ह्याचा ऐंशी टक्के भूभाग हा पांझरा नदीच्या उपखोऱ्यांमध्ये आहे. जिल्ह्यातील तीन तालुके नदीच्या पाणलोट क्षेत्रावर वसले असून हे तीन तालुके पांझरा नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. जिल्ह्यातील पाचशे अठरा खेड्यांपैकी जवळपास चारशे एकवीस खेडे ही दरवर्षी दुष्काळग्रस्त असतात. मात्र जिल्ह्याची दुष्काळग्रस्त ही ओळखण्यासाठी कोणतेही ठोस उपाय केले जात नाही. दुष्काळग्रस्त ओळख पुसणारी पांझरा बारमाही योजना राजकीय इच्छाशक्तीच्या अभावाने रखडल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मराठवाडा दौऱ्यावर आले असून आज धाराशिव येथे मुक्कामी असताना राज ठाकरे यांनी सोलापूर येथे केलेल्या मराठा आरक्षणविषयी वक्तव्यावर मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत ते थांबलेल्या हॉटेलमध्ये जोरदार घोषणाबाजी केली व मराठा आरक्षणाविषयी आपली भूमिका काय हे स्पष्ट करावे अशी मागणी केली. त्यानंतर तब्बल दहा ते पंधरा मिनिट मराठा आंदोलक व राज ठाकरे यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली. यावेळी आरक्षणविषयी बोलताना महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज भासणार नाही असे मत असून मराठा आरक्षणाविषयी माझी भूमिका काय आहे हे मी तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर उद्या सांगेल असे राज ठाकरे यांनी आंदोलकांना म्हटलं आहे. तर राज ठाकरे यांनी मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने आरक्षणाची मागणी करतात त्यास पाठिंबा न दिल्यास त्यांना मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने जाब विचारला जाईल असे मत आंदोलक अमोल नाईकवाडी यांनी मांडली आहे. कोणालाही किंमत देऊन जाब विचारू नका असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिवमधील मराठा आंदोलकांना केले. आज राज ठाकरे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. यावेळी मराठा आंदोलकांनी राज ठाकरे यांची भेट घेऊन जाब विचारल्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाकरेंनी मराठा आंदोलकांना भेट नाकारली. यावर प्रतिक्रिया देताना जरांगे यांनी राज ठाकरे यांचा समाचार घेतला. त्यांच्या तोंडापुढे देखील उभं राहू नका, हे पैशावर झोपणारे लोक आहे, यांना भावना आणि आरक्षण काय आहे हे कळत नाही, जे गोरगरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहे अशी टीका जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्यावर केली आहे.
बांगलादेशमधील परिस्थितीपेक्षा जास्त मस्ती महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना आहे, अशी टीकाही त्यांनी बांगलादेशमधील परिस्थितीवरून केली. प्रकाश आंबेडकर ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना आम्ही काहीही बोलणार नाही, असं उत्तर आंबेडकर यांच्या टीकेवर जरांगे यांनी केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डोंबिवलीत घरकाम करणाऱ्या नोकराने घरात चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राजूनगर डोंबिवली येथे ही घटना घडली. घरकाम करणाऱ्या नोकराने आपल्या मेहुणा आणि अन्य दोन साथींच्या मदतीने ही चोरी केली. मात्र एका रिक्षा चालकाच्या मदतीने या प्रकरणात विष्णुनगर पोलिसांनी तीन चोरट्यांना अटक केली आहे. चोरी केलेले वीस लाख रुपयाचे दागिने हस्तगत केले आहे. मुख्य आरोपी सागर थापा याचा पोलीस शोध घेत आहे. मराठा ठोक मोर्चाचे आंदोलक रमेश केरे पाटील यांची गाडी गिरीगाव चौराटी येथे अडवली. आज ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आंदोलन करणार होते. मराठा आरक्षणाबाबत त्यांच्या भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करणार होते. याआधी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं. इगतपुरी येथे तालुका कृषी केंद्राच्या आवारात जपानी पद्धतीने भात लावण्याचा प्रयोग सुरू केला आहे. जपानी पद्धतीने चार सूत्री वापरून भात लावणी केल्यास उत्पन्नात वीस टक्क्यांनी वाढ होते, तसेच तण नियंत्रण व किड्यांचे नियोजन करणे सोपे जाते. याबाबत उपविभागीय कृषी अधिकारी यांनी अधिक माहिती दिली. पंढरपुरात पाऊस नसताना देखील पंढरपूरच्या भीमेला पूर आला आहे. पंढरपुरातील भीमा नदी ही सध्या इशारा पातळीवरून दुथडी भरून वाहत आहे. सध्या भीमेत एक लाख सतरा हजार इतका विसर्ग आहे, तर अजून एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेकचा विसर्ग पुढील आठ तासात येणार आहे. त्यामुळे पुढील आठ तासात भीमा नदीच्या पाणी पातळीत दोन मीटरने वाढ होईल. सध्या चारशे पन्नास नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले आहे, तर अजून दिवसभरात नागरिकांचे स्थलांतर होण्याची शक्यता आहे. हरित चळवळीला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने अमृत वृक्ष आपल्या दारी ही संकल्पना समोर ठेवून सदर योजना उपक्रम भंडारा जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. यावर्षी महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या अमृत वृक्ष योजनेअंतर्गत वृक्षारोपण उपक्रमाचे स्लोगन सामाजिक बांधिलकी आणि आईप्रती असलेली आपुलकीची भावना म्हणून एक पेड माँ के नाम असे आहे.
अमृत वृक्ष योजनेअंतर्गत उपक्रम राबवून भंडारा जिल्ह्यातही वृक्षारोपण कार्यक्रम पार पडत आहे. विशेष म्हणजे या अमृत वृक्ष योजनेसाठी मोफत रोपे व रोपांच्या उपलब्धतेसाठी वन महोत्सव केंद्र उघडण्यात आले आहे. यामध्ये वन विभागाच्या सामाजिक वनीकरण विभागाने पुढाकार घेतला असून यामध्ये अमृत वृक्ष मोबाईल ॲपवरही ही माहिती देण्यात येत आहे. या योजनेत एकतीस जुलैला वृक्षारोपणाचा पहिला टप्पा पार पाडला तर दुसऱ्या टप्प्यात बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी संपूर्ण भंडारा जिल्ह्यात वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याने या उपक्रमात नागरिकांसह अधिकारी व कर्मचारी आदींनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन भंडारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी केले आहे.
एक पेड माँ के नाम या अंतर्गत आपण आपल्या आईच्या नावाने किमान एक तरी वृक्ष या वर्षी लावावा आणि त्याचं संवर्धन करून तो मोठा करावा असं या निमित्ताने आवाहन करण्यात येत आहे. यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी वनमहोत्सव केंद्र देखील सुरू करण्यात आलेली आहे, जिथे आपल्याला ही रोपं उपलब्ध करून घेता येतील. आणि एकतीस जुलै आणि सात ऑगस्ट या दोन दिवशी भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी, अशासकीय संस्थांनी, शासकीय विभागांनी एकत्रित येऊन वृक्ष लागवड करावी असं याचं नियोजन आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.